बोला ना.
अ, नाव काय तुमचं?
दत्त रामदास बुळे.
अ, तुम्ही इथं कसे आलात, म्हणजे काय?
अं, इथं पालक म्हणून.
तुम्ही शालेय व्यवस्थापन समिती सदस्य आहात का?
हा.
पण अ, काय घडलं नक्की? आळ्या वगैरे होत्या का?
आळ्या होत्या म्हणजे ज्या दिवशी आम्ही इथं आलो त्या दिवशी सकाळी आ- एक आमचा सदस्य याचा आंबड्याचा आसवले म्हणून आम्ही दोघे जण बसलो होतो इथं समोर रस्त्याच्या कडेला मग शाळेच्या आवारात.
हं, हं,
तर ते दोन मुली चमच्यामध्ये बुवा ते शॅम्पल दाखवायला आणले, त्या त्याच्यात आ, बुवा म्हणतात आळ्यात आळ्यात.
हं. आळ्यांचं हां.
त्याच्यानंतर आम्ही ते पाहिलं तर ते आळ्या दिसल्याच प्रत्यक्ष.
हं,
भानगडा झाली का आता ते नंतर यांनी बातमी चालू केल्यानंतर काय बा त्याच्यात काय आळ्या सद सदृश्य सांगितले बुवा, मोड सांगितले.
हं.
तुम्ही प्रत्यक्षात आळे पाहिली का?
हा, प्रत्यक्ष पाहिलं ना. त्याचा फोटो बिटो आम्ही दत्ता भाऊंना त्यांना दाखवले त्या दिवशी.
आता आहेत का फोटो?
आता नाही, ते ग्रुप ते याच्या का असवले ते त्यांनी ग्रुपला सोडणार होते पण त्यांनी काय सोडलं नाही.
ते हां.
त्यांनी आम्ही फोटो बिटो दिले ते म, याला आपले पत्रकारांना सुद्धा फोटो दिले.
हां. मग तुमचं काय म्हणणं आहे बा? पालक म्हणून तुमची या प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
आमचं आमचं एकच म्हणणं आहे बुवा, पालक म्हणून आमची प्रशासनाकडे एकच अपेक्षा आहे का बा शाळेत जे झाले ना ते शाळेचे एक चुके बा त्यांनी अहवाल बदलले ते मान्य आहे आम्हाला.
हां. हं, हं, हं,
पण मेन महत्त्वाचा मुद्दा असा आहे का तुम्हाला ज्या गोष्टी म्हणजे बुवा हे जेवणाचं म्हणता ना तुम्ही, तर हे सेंट्रल किचनपासून सुरुवात केल्याशिवाय तुम्हाला स्थान म्हणजे खालच्या पातळीपर्यंत यायला वेळच लागणार.
हं, हं, हं.
सेंट्रल किचन बंद झालं, स्थानिक पातळीवर जर जेवण मुलांना भेटलं तर ते व्यवस्थित ताजं आणि चांगलं भेटेल.
हां, ताजं जेवण.
आता ज्या चपात्या येतात सेंट्रल किचनवरून तर त्या चपाती जर पाहिली तर ते खायला सुद्धा तोंडात घास घालताना सुद्धा माणसाला थोडासा वेगळंच वाटतं.
हं, हं.
आता आधी आधीमध्ये आम्ही आल्यानंतर इथं मिटिंग असली ना तर आम्ही जेवतो बा इथं, पण ती चपाती अशी असते का पूर्णपणे बुरकी, म्हणजे अशी पूर्ण बा एकदम क्लिअर भाजल्यासारखे वाटतच नाही, कच्ची दिसण्यास दिसते बुवा आधीमध्ये आता वरून पीठ बीठ असते त्याला.
तुम्ही तुम्ही कधी खाल्ले का ते जेवण? खाताय हां. हं, हं. हां, हां, हां. हं, हं. तुम्ही कधी पालक म्हणून म्हणजे किंवा सदस्य म्हणून सूचना केली नाही का त्या कमिटीमध्ये?
आम्ही आम्ही त्यांना म्हणलं होतं शाळेला, तर शाळेवाले काय म्हणले हे आपल्या हातात काहीच नाही, हे सगळं सेंट्रल किचनच्या हातात आहे, ते बनवून देतात, आपण इथं आल्यानंतर आपण मुलांना देतो.
हं, हं. हां. बरोबर. हं.
आता त्याने जर व्यवस्थित बनवून दिलं तर आपण व्यवस्थित घेणार, त्याने जर ते व्यवस्थित नाही बनवलं तर आपण काय करणार, आपल्या काय तशी सुविधा नाही आणि आपल्याला ती परवानगी नाही बनवण्याची.
आळ्या निघल्याचा प्रकार किती वेळा असं घडलाय
मग पण
आता ही दुसरी बारी आमच्या सामने म्हणजे बा
आजपर्यंत
हां.
तुमच्यासमोर?
ह्या अशा गोष्टी निघण्याच्या पाठीमागे निघालते त्यावेळेस म्हणजे आम्ही प्रत्यक्ष नाही पाहिलं, पण म्हणले मुलींनी सांगितलं आम्हाला का बा असं असं निघालतं.
हां, हां. हं.
तर आता ते कसं अर्थ आहे काय, माझी एक मुलगी
तुमची किती मुलं तिथे शाळेमध्ये? एक मुलगी. तुमच्या मुलींनी सांगितलं का?
ना, मुली नाही शाळेच्याच मुली प्रत्यक्ष पाहिलं आम्ही.
त्यांनी प्रत्यक्ष
शाळेच्या मुली ज्या आहेत ना जे तिकडे गेले त्या स्वयंपाक रूम तर त्यांनी जाऊन बा चेक केलं बा आज काय भाजी बनवली म्हणून.
हं, हं.
त्यांनी भाजीमध्ये चमचा घातल्यानंतर त्याच्यात त्या आळ्या आल्या, आळ्या आल्या तर त्यांनी ते चमचा घेऊन इथं चौकापर्यंत आल्या.
आळ्याचं. हां.
इथं आले मग आम्ही ऑफिसमधून आमची मिटिंग म्हणजे दत्ताभाऊनी आलं तर त्या ऑफिसमध्ये बसल्यानंतर आम्ही बाहेर आलतो.
हं, हं, हं.
आम्ही इथं थांबलो होतो ना, तर त्यांनी आणून आम्हाला दाखवले, म्हणले बुवा असं असं आहे. तर यांच्या आत चर्चा काय असेल त्यांची बुवा ते शाळेत चालली असेल ते आम्हाला नाही माहिती.
हं, हं.
मग आम्ही ते पाहिल्यानंतर मग ते तिकून त्यांचं हे झाले, मग मॅडमला त्याला सांगितलं, मग गायकवाड सरांना सांगितलं.
हं. हं.
गायकवाड सरांनी लगेच बुवा त्वरित मागं फोन केला तिकडे सेंट्रल किचनला का भाजीमध्ये बुवा असं असं निघाले, आम्हाला भाजी बदलून पाहिजे.
हं. हं. हं, हं.
बदलून दिली का त्या दिवशी?
मग ते हा भाजी बदलून दिली ना त्या दिवशी. मग त्यांनी तिकडून बटाटा आणि वाटाण्याची भाजी पाठवून दिली,
हां. आणि अगोदर कुठली होती?
अं, राजमा
राजमा.
म्हणजे सेंट्रल किचननी पण मान्य केलं की आळ्या होत्या, रिपोर्टमध्ये फक्त बदल झालेला आहे.
आळे हा रिपोर्ट बदलला.
हं.
ओके.